तुम्ही एक ठिकाणी असं बोलला गेलता की दुधामध्ये पाणी घालणाऱ्यांनी राजकारण करू नये. दुधामध्ये खरंच पाणी घातलं जातं?
याची तुम्ही चौकशी करावी, माहिती घ्यावी. त्या ज्या ठिकाणी भेसळचे अधिकारी असतात त्यांना त्या ठिकाणी तुम्ही अर्ज करून कोणीही त्या ठिकाणी चौकशी लावू शकतं, करू शकतं.
हं. हं.
परंतु एवढ्या खालच्या दर्जाचं राजकारण चरण चवरे कधी करत नाही. त्या ठिकाणी ज्यावेळेस माझं वक्तव्य ते गेलं किंवा मी केलं त्यावेळेस त्या ठिकाणी माझ्यावर देखील त्या पद्धतीनं आरोप केल्यामुळे मी वक्तव्य केलं. ज्यावेळेस माझ्यावर समोरून वक्तव्य केलं जातं किंवा आरोप केले जातात खोटे, त्यावेळेस मी त्यांना उत्तर देण्याचं काम करतो मी.
तुम्ही एकीकडे म्हणता की ही र- ही जे अं, लढाई आहे ती चरण वाय चरण नाही तर मोहोळकर किंवा पाटील असं आहे.
ही लढाई चौरेवाय चौरे नाही, कारण का तर ह्या मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य जनतेविरुद्ध अनगरकर ही लढाई आहे. आपण पाहत असाल या ठिकाणची सर्वसामान्य जनतेला गेल्या तीस वर्षापासून झालेला अन्याय, त्या ठिकाणी या माझ्या मायबाप शेतकरी असेल, माझी मायबाप जनता असेल, ह्या ठिकाणी रस्त्या वाचून, लाईट वाचून, पाण्या वाचून, शिक्षणा वाचून, आरोग्य वाचून किती त्यांचं हाल ह्या ठिकाणी गेल्या तीस वर्षामध्ये झालेत. आणि आणखीन देखील पाहताय तुम्ही, जर का तीस वर्षे ज्याच्या हातात सत्ता नव्हती त्यांनी ह्या ठिकाणी आज देखील माझा शेतकरी चिखलात अडकून बसतोय, लाईट वाचून त्याची शेती जळती, आरोग्य वाचून त्याला सुविधा मिळत नाही, मग आ कुठे गेला विकास? काय केलं ह्या मोहोळच्या तालुक्यातील माझ्या सर्वसामान्य मायबाप जनतेला दावून द्या आणि मग तुम्हाला मा खरं तर ह्यांना मतं मागण्याचा अधिकारच नाही, कारण का तर गेल्या तीस वर्षामध्ये निव्वळ फसवणूक करण्याचं काम केलं. फक्त अनगर भागातच काय पाहिजे ते पाहिजे, मग तुम्हाला अनगर भागात जर करायचं असेल तर मग ह्या माझ्या मायबाप जनतेला इतर गावामध्ये तालुक्यामध्ये का फसवणूक करताय? तुमच्या अनगरमध्ये दवाखाना तुम्हाला चांगला पाहिजे, शिक्षणाची व्यवस्था चांगली पाहिजे, तुम्हाला नगरपंचायत पाहिजे, तुम्हाला अपर तहसील पाहिजे, तुम्हाला आता D Y S P office पाहिजे. मग तुम्हाला जर का तेवढं सगळं अनगरमध्ये पाहिजे असेल तर ह्या माझ्या मायबाप जनतेला मतं मागण्याचा अधिकार निस्ता सुद्धा ह्या अनगरकरांना नाही, असं मी तुमच्या माध्यमातून आवाहन करतो.
ना तुम्ही निवडून आल्यानंतर पहिलं काम काय कराल?
खरं तर मी या ठिकाणी प्राधान्यानं, कारण का तर शेतकऱ्याचा मुलगा असल्याकारणानं त्या ठिकाणी शेतकऱ्यांना अतिशय रस्त्याच्या अडचणी आहेत, लाईटचे प्रॉब्लेम आहेत, ज्या ज्या ठिकाणी आरोग्याच्या समस्या असतील, ज्या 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 ठिकाणी शाळेच्या समस्या असतील, हे सोडवण्याचं मी प्राधान्यानं ह्या ठिकाणी काम करणार आहे.
उद्या जी सभा होणार आहे त्या सभेबद्दल थोडंसं.
खरं तर एखाद्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील एका मुलाला ताकद देण्याचं जे धाडस आहे जे एकनाथ शिंदेमध्ये आहे, कारण का तर एकनाथजी शिंदे साहेबांनी एक श या ठिकाणचा साधा जिल्हा प्रमुख म्हणून जर असेल तरी पण एक शेतकऱ्याच्या पोरासाठी उद्या एकनाथजी शिंदे साहेब येतात. खरं तर आमच्या ह्या भागातील मोहोळ तालुक्यातील अतिशय आनंदित या ठिकाणी महा महाराष्ट्रातले लाडके भाऊ येत आहेत म्हणून या ठिकाणी महिला देखील सज्ज आहेत, या ठिकाणचा शेतकरी बांधव सज्ज आहे, बारा बलुतदार सज्ज आहेत. या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेबांच्या स्वागतासाठी सर्व समाजाच्या सर्व जाती धर्माचे या ठिकाणी जनता असतील, नागरिक असतील, या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेबांच्या स्वागतासाठी सज्ज आहेत.
नागरिकांना जे अ, तुमच्या जिल्हा परिषद गटातील नागरिक आहेत त्यांना काय आव्हान कराल मतदारांना?
मी एकच आव्हान करतो, अनगरकराचा सुपडा साफ करायचा असेल, मोहोळ तालुका मुक्त करायचा असेल, आमदारकीला तुम्ही केलं, नगरपंचायतला केलं, आता जिल्हा परिषद पंचायत समितीला करा आणि यांना मुळासकट उकडून टाका, हेच आव्हान करणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये विकास जर आमच्याकडून नाही झाला, आम्ही जर प्रगती नाही केली, आम्ही जर तुम्हाला न्याय देऊ शकलो नाही, तरी आम्हा ह्या ठिकाणी आमच्या भागामध्ये आम्ही तोंड दावायच्या लायकीच राहणार. आणखीन दो वीस बारा एकर द्राक्षे आहे, आणखीन वीस एकर द्राक्षे लावणार आणि निवांत रानात पाकर राखत बसणार, अशा पद्धतीने मी आवाहन करतो. कारण का तर पेनूरच्या धर्तीवर गेल्या चार वर्षामध्ये एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून ह्या पेनूरमध्ये अनेक प्रकारचा विकास या ठिकाणी तुम्ही रस्ता असतील, डी पी असेल, लाईट असेल, पाण्याची सोय असेल, या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेबांना पेनूर पाटकुलची योजना चौदा कोटी रुपयाची गुलाबराव पाटील यांना सांगून मला त्यावेळेस मुख्यमंत्री झाल्या झाल्या पहिल्या स्टारला आपल्याला दिली. जल जीवन मिशनची जर योजना असेल तरी केंद्र शासन साठ टक्के आणि राज्य शासन चाळीस टक्के, परंतु त्या ठिकाणी आपले गुलाबराव जे पाटील जे आहेत पाणी पुरवठा मंत्री, त्यांच्याकडे हे अधिकार आहेत आणि त्यांच्या माध्यमातून योजना झाली. अनेक गोष्टी खरं तर सांगावा एवढं कमी आहे, कारण आता त्या पुस्तकामध्ये फक्त मी वीस ते पंचवीस रस्ते असतील, दोन तीन डी पी असतील, मोजके त्या ठिकाणी टाकलेत. मी शेजबाबळगावच्या शिक सारख्या ठिकाणी मी चार रस्ते केलेत, मला बरं एकच टाकला. आपल्या टाकळी सिकंदरमध्ये दोन चार रस्ते केले असतील, एकच टाकला. पाटकुलमध्ये पंचवीस रस्ते केले असतील, एकच टाकला. पेनूरमध्ये पासष्ट रस्ते केले असतील, एक दहा पंधरा टाकले असतील, डी पी बसवले असतील, असे थोडे थोडे त्यामध्ये पुस्तकामध्ये टाकलेत. ते जर करायचं म्हणलं तर शंभर पाण्याचं पुस्तक तयार होईल, एवढा विकास या ठिकाणी गेल्या गेल्या चार वर्षामध्ये आपण केला आहे. आणि मी विकासाच्या जोरावर मी माझ्या सर्वसामान्य जनतेच्या समोर जातोय, मी सर्वसामान्य जनतेला साथ घाल.
महिलांसाठी काय कराल? बचत गट असतील त्यांच्या.
या ठिकाणी बचत गटाचं देखील ह्या ठिकाणी महिलांना त्या ठिकाणी त्यांच्या ऑफिसचं बऱ्याच ठिकाणी मागणी आहे, त्या ठिकाणी त्या जागेची उपलब्धता करून जागा उपलब्ध करून त्या ठिकाणी त्यांना ऑफिस प्रत्येक विभागाला त्यांच्या प्रत्येक जे त्यांचं हेड असतं त्या त्या ठिकाणी बचत गटासाठी आपण ऑफिस बांधून देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत. कारण का तर एकनाथजी शिंदे साहेबांनी महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीसाठी एक लाडकी बहिणी योजना आणली, त्याच पद्धतीनं एकनाथजी शिंदेसाहेब लाडक्या बहिणीला कधीही लांब जाऊ देणार नाहीत, दूर ठेवणार नाहीत.
लाडकी बहीण योजना.
कारण आता सर्वसामान्य जनतेतील एका खुरपाय जाणाऱ्या माझ्या माता भगिनीला देखील पंधराशे रुपये मिळतात आणि येणाऱ्या काळामध्ये लवकरच ते एकवीसशे रुपये होतील. आणि ज्या ज्या योजना ज्या जे ज्याला पैसे येण्याचं काही स्टॉप झाला असेल, बंद झाला असेल, ते देखील ह्या ठिकाणी उद्याच मी एकनाथजी शिंदे साहेबांना त्या ठिकाणचं माझ्या माता भगिनीसाठी पत्र देतो आहे आणि ते पत्र देऊन त्या ठिकाणी ज्या ज्या के वाय सी महिला भगिनीच्या राहिलेत ते देखील के वाय सी असेल केल्या जातील.
आरोग्यासाठी काय भर द्याल तुम्ही? आरोग्यासाठी काय भर द्याल? बरेच दवाखाने आहेत लोकांना,
शंभर टक्के आरोग्यासाठी देखील त्या ठिकाणी काय डॉक्टर्स नाहीत, त्या ठिकाणी व्यवस्था नाही, त्या ठिकाणी जे काही सुविधा कमतरता आहे ह्या पेनूर झडपी गटामध्ये ह्या पेनूर झडपी गटामध्ये ॲम्ब्युलन्स असेल, आरोग्याची सोय असेल, डॉक्टर नसतील, तिथली स्वच्छता असेल, अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी केली जाईल.
बऱ्याच ठिकाणी ॲम्ब्युलन्स वगैरे नाही.
कारण का तर आरोग्यमंत्री शिवसेनेचे आहेत प्रकाश आंबेडकर, ज्या ज्या ठिकाणी आपल्याला आरोग्याची सोय करायची असेल नव्याने त्या ठिकाणी आपण ज्या ज्या ठिकाणी बांधकाम नसेल, खोले नसतील, काय जे लागेल ते आरोग्यासाठी दिले त्या ठिकाणी देण्यात येईल. कारण का तर सर्वसामान्य नागरिक त्या ठिकाणी दवाखान्यात जात असतो, त्याची देखील त्या ठिकाणी सोय केली असेल. ॲम्ब्युलन्स देखील त्या त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी माझ्या पंचायत जिल्हा परिषद गटामध्ये देण्याचा शंभर टक्के आपण प्रयत्न करतोय. श्री डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनमधून त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स प्रत्येक दोन तीन गावामध्ये एक ॲम्ब्युलन्स देण्याचा प्रयत्न शंभर टक्के करतोय. प्रयत्न करत नाही तर हे दे झाल्याच जमा असल्यासारखं मी आता तुमच्या माध्यमातून आवाहन करतो.
शिक्षणावर काय भर द्याल? जिल्हा परिषदच्या शाळा,
खरं तर जिल्हा परिषदच्या शाळेत देखील आता मी बघतोय वाडी वस्तीवरच्या शाळेच्या बरेचसे समस्या आहेत. कारण का तर वर्ग चार आहे तर परिश अंगणवाड्या त्या ठिकाणी आहेत, परंतु वर्ग चार आहेत, परंतु शिक्षक दोनच आहेत.
अंगणवाड्या अंगणवाड्या कमी.
असे काय काय जणांचे त्या ठिकाणी काय काय ठिकाणी दुरुस्ती आहेत, गळतात, पाणी गळतं आहे. काय काय ठिकाणी त्या ठिकाणी त्यांना स्वयंपाकाची खोली नाही, म्हणजे जे आपल्याला लहान बाळाला जे भात शिजवला जातो त्या ठिकाणी त्या ठिकाणी खोली नाही, त्या ठिकाणी शेड असेल, पेवर ब्लॉक असेल, पाण्याची सोय असेल, अशा बरेच त्या ठिकाणी शाळेचे प्रश्न आहेत, ते दूर केले जातील. चला.